नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे एम पी एस सीची लिपिक टंकलेखक व कर सहाय्यक या परीक्षेकरता जी चाचणी परीक्षा आहे, कौशल्य चाचणी परीक्षा, इथं जे तारखा आहेत त्या आलेल्या आहेत. तुम्ही याच्यामध्ये बघू शकता मित्रांनो, दिनांक चौदा जून दोन हजार चोवीसचं परिपत्रक आहे आणि ह्या प्रसिद्धीपत्रकामध्ये जो विषय तुम्हाला दिसत असेल याच्यामध्ये लिपिक टंकलेखक व कर सहाय्यक दोन हजार तेवीस या संवर्गाच्या परीक्षेकरता टंकलेखन कौशल्य चाचणी आयोजन करण्यात आलेली आहे आणि त्यांचे दिनांक आणि त्यांच्या शिफ्ट त्यांनी दिलेला आहे. ठीक आहे. आणि जाहिरात क्रमांक जी होती ती एकशे अकरा ऑब्लिक दोन हजार तेवीस होती. महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसमधील लिपिक टंकलेखक व कर सहाय्यक या संवर्गातील विहित टंकलेखन कौशल्य चाचणी खालीलप्रमाणे नमूद केलेल्या ठिकाणी दिनांक व वेळेस आयोजित करण्यात आलेली आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, अनुक्रमांक दिलेला आहे. पहिल्या कॉलममध्ये दुसऱ्या क्रमांकात जाहिरात क्रमांक आहे, तिसऱ्या क्रमांकामध्ये टंकलेखनाची भाषा आहे जी तुम्ही निवडली असणार आहात. नंतर ठिकाण कोणतं राहणार आहे, दिनांक दिले आहे आणि वेळ जे शिफ्ट राहणार आहे तिची शिफ्टची वेळ दिलेली आहे. ठीक आहे. आणि ॲक्च्युअल जो तुमच्या टायमिंग राहणार आहे तुमच्या हॉल तिकीटवर दिला जाणार, कोणत्या डेटला तुमच्या कोणत्या टायमिंगला तुमची जे परीक्षा होणार आहे. ठीक आहे. ह्याच्यामध्ये अनुक्रमांक एक जाहिरातीच राहणार आहे मित्रांनो एकशे अकरा ऑब्लिक दोन हजार तेवीस आणि टंकलेखनाची जी भाषा आहे ते लिपिक टंकलेखक मराठी आणि कर सहाय्यक मराठी. ठिकाण जे आहे ते मुंबईच राहणार आहे आणि दिनांक जी आहे ती एक जुलै दोन हजार चोवीसपासून ही सुरू होणार आहे. ठीक आहे. आणि शिफ्टचा टायमिंग जो राहणार आहे सकाळी नऊ ते दहा, दुपारचा साडे अकरा ते साडेबारा आणि नंतर दुपारचा दोन ते तीन आणि नंतर सायंकाळचा जो राहणार आहे तो साडेचार ते साडेपाचचा टायमिंग राहणार आहे. ठीक आहे. याच्याप्रमाणे मित्रांनो जे शिफ्ट टायमिंग राहणार आहे तो सारखाच राहणार आहे प्रत्येक तारखेचा, प्रत्येक याचा आणि ठिकाण पण सारखेच राहणार आहे, फक्त तारीख येथे चेंज झालेली दिसणार आहे. म्हणजे एक जुलै दोन हजार चोवीसपासून जी परीक्षा सुरू होणार आहे ते दोन जुलै, तीन जुलै, चार जुलै, पाच जुलै, सहा आणि आठ जुलै दोन हजार चोवीस. ठीक आहे. याच्यानंतर आठ जुलै दोन हजार चोवीसच्या नंतरच जी सकाळचं शिफ्ट झाल्यानंतर जे चार शिफ्टमध्ये तुमच्या परीक्षा होणार आहे. ठीक आहे. नंतर नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा या तेरा तारखेपर्यंत म्हणजे एक जुलै ते तेरा जुलैपर्यंत तुमचे पेपर चार शिफ्टमध्ये, सॉरी तुमची टायपिंगची जी टेस्ट आहे ते चार शिफ्टमध्ये होणार आहे. ठीक आहे. याच्यानंतर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये की टंकलेखक कौशल्य चाचणीच्या ठिकाणचा तपशील, उमेदवारांना विहित करण्यात आलेली वेळ इत्यादी जो तपशील दिला जाणार आहे तुमच्या प्रवेशपत्राद्वारे तुम्हाला अवगत करण्यात येणार आहे. फक्त आता तारखा डिक्लेअर झाल्या आणि शिफ्ट डिक्लेअर झालेली आहे आणि ठिकाण डिक्लेअर झालेलं आहे. ठीक आहे. तर याच्यानंतर तुमच्या जो हॉल तिकीट राहणार आहे त्याच्यावरती तुम्हाला पूर्ण डिटेल तुमची दिली जाणार आहे की कोणत्या तारखेला कोणत्या शिफ्टला तुमचा पेपर राहणार आहे. ठीक आहे. याच्यानंतर प्रास्ताविक मराठी व इंग्रजी टंकलेखन कौशल्य चाचणीच्या अनुषंगाने उमेदवारांसाठी ठळक सूचना आयोगाच्या संकेतस्थळावरील Candidate information, instruction, general general instruction येथे इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शनमध्ये जाऊन तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. याच्यानंतर मराठी किंवा इंग्लिश टायपिंग स्किल टेस्ट या सदराखाली जाऊन तुम्हाला तुमच्या ज्या सूचना आहेत त्या वाचून घ्यायच्या आहे. ठीक आहे. याच्यानंतर चौथा नंबरचा जो पॉईंट आहे मित्रांनो, टंकलेखन कौशल्य चाचणीस विहित केलेल्या दिनांकास उपस्थित राहताना उमेदवारांनी त्यांनी ज्या भाषेतून टंकलेखन कौशल्य चाचणी घेण्यात येणार आहे त्या भाषेचे मराठीसाठी तीस शतप्रतिशत व इंग्रजीसाठी चाळीस शतप्रतिशत मिनिट वेगमर्यादेच्या मुख्य परीक्षेस अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकापूर्वी दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार तेवीस पूर्वी निर्गमित झालेल्या टंकलेखन प्रमाणपत्राची स्वसाक्षांकित प्रत सोबत घेऊन येणे व प्रवेश प्रवेशाच्या वेळी जमा करणे अनिवार्य राहणार आहे. अन्यथा अंतिम शिफारसीसाठी त्यांना विचारात केला जाणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. ठीक आहे. तुम्ही जे इंग्रजी किंवा मराठीची टायपिंग केलेली असेल त्याचे साक्षांकित प्रत म्हणजे सेल्फ अटेस्टेड कॉप्या तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि ओरिजिनल सर्टिफिकेट त्यांनी मागितलं नसले तरी तुम्हाला ओरिजिनल सर्टिफिकेट जे आहे तुम्हाला सोबत ठेवायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, तर अशा प्रकारची अपडेट आहे आणि लवकरात लवकर जे तुमच्या हॉल तिकीटवरती जे सेंटर येणार आहे त्याच्यानुसार तुम्ही जो टायमिंग येणार आहे किंवा जो डेट येणार आहे त्याच्यानुसार तुम्ही तुमचं तयारी करू शकता. ठीक आहे. याच्यानंतर काही अपडेट माहिती मिळाली तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य चॅनलच्या माध्यमातून केलं जाईल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.